वृद्ध, apang, असाहाय्य, garib, रंजल्या गांजलेल्या दिनदुबळ्या लोकांची निस्वार्थपणे सेवा करणे म्हणजे एक प्रकारे ईश्वराजवळ जाणे, ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करून घेणे होय. याच अनुषंगाने कर्मवीर गाडगे महाराज नेहमी म्हणायचे, भुकेल्याला anna द्या, तहानलेल्यांना pani द्या, बेघरांना आसरा द्या, मुलामुलींना शिक्षण द्या, अंधुपंगू रोग्यांना aushadh द्या, बेरोजगारांना nokari द्या, पशुपक्ष्यांना अभय द्या, दुःखी व निराशांना हिंमत द्या. अशा प्रकारे sant Gadge Maharaj लोकांचे प्रबोधन करताना आपले विचार मांडायचे. धन्यवाद.